मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीतून साकार झालेल्या आग या कादंबरीचा भाग 7वा. चला तर ऐकूया आग या कादंबरीचा भाग 7वा. रावसाहेबानं शीलाबाई बरोबर तिचा पती मोहनराव आणि लताचा यजमान जयवंतराव थोरात यांना तारगावला आणलं होतं. कारण आपली ही दोन जावयांची खिल्लारी जोडी तासगावकरांनी पाहून त्यांचं कौतुक करावं आणि आपला हेवा करावा, आणि त्याचा तो हेतू सफल झाला होता. एखाद्या श्रीमंतानं नवीन बैल खरेदी करून आणावी आणि गरिबानं त्या बैलांकडे पाहून कौतुकानं मान डोलवावी आणि मनात म्हणावं, भले बहादरा, तशी अवस्था झाली होती. येणारे जाणारे शेतकरी येत होते नि रावसाहेबांचे ते दोन जावई पाहत होते. तेव्हा रावसाहेब छाती फुगवून सांगत होता, हे दोघे मोठे ऑफिसर आहेत, ही हुद्देदार माणसं आहेत, परंतु माझ्या शीला नि लता यांचं नशीब मोठं आहे, म्हणून तर या मोठ्या आसामींचे पाय आपल्या गावाला लागले आहेत. आणि रावसाहेबांची ही बडबड ऐकून शीलाचं डोकं उठत होतं. जयवंतराव आणि मोहनराव हे गावात नि शिवारात मिरवत होते. ती भरली पिके, फळांच्या बागा नि उसांचे फड, हळदीची सुंदर वावरं पाहून त्यांची मनं तल्लीन होत होती, रमत होती. ते राजापूर विसरले होते. आणि रावसाहेब आपल्या जावयांची स्वतः बडदास्त ठेवीत होता. कोंबड्या, अंडी, मटण, दारू यांचा त्यानं त्या दोघांना रतिबच लावला होता नि त्यांची मुळीच पाठ सोडित नव्हता. ते दोघे जिकडे जातील तिकडे जात होता. आपल्या गावातील कुणीतरी आपल्या जावयांना आपल्या दोन मुलीविषयी भलतं सलतं सांगून त्यांची मनं कलुषित करतील आणि पोरींची नांदणं उठवतील अशी त्याला भीती वाटत होती. शिवाय शीलाच्या लग्नाच्या वेळी जयवंतरावानं त्याला उघड उघड धमकी दिली होती की शीलाबाईचं लग्न मोहनरावाशीच झालं पाहिजे, कारण ते लग्न झालं तरच लताचा संसार सुखी होणार आहे.
म्हणजे तुम्हाला लतालाही घेऊन जावं लागेल, हे बोलायला रावसाहेब विसरला नव्हता. म्हणूनच तो आता जावई म्हणजे देव समजत होता. त्यांना कसलंच उन्ह पडू देत नव्हता. आणि ते दोन जावई तारगाव सोडित नव्हते. अगदी तळच ठोकून बसले होते. बरं, त्यांना जा म्हणण्याची सोय नव्हती आणि एखादा गावकरी भाऊबंद त्यांच्या मनात बिब्बा घालील याची भीती वाटत होती. म्हणजे धरावं तर चावतं नि सोडावं तर पळतं अशी रावसाहेबांची नाजूक परिस्थिती झाली होती. म्हणून तो त्यांची सेवा करीत त्यांना वाटे लावण्याचाही विचार करीत होता. पण त्याला काही सुचत नव्हतं. जयवंतराव नि मोहनराव तारगाव सोडित नाहीत याबद्दल शीलाला आनंद वाटत होता. तिनं मुक्ताला पत्रातून अनंतला पत्र लिहिलं होतं. त्यांचं उत्तर येईपर्यंत आपण इथून जाऊ नये असं तिला वाटत होतं. मध्येच ती संधी साधून गपकन मुक्ताकडे जाऊन अनंतच्या पत्राची चौकशी करीत होती. नि घरी आली की त्या दोन मोठ्या लोकांसाठी मोठा खाना तयार करीत होती. पिंजऱ्यातून सुटून घरट्यात बसलेल्या पाखरासारखी तिच्या मनाची स्थिती झाली होती. 15 वेळा सूर्य उगवून मावळला. शीला अस्वस्थ झाली होती. अनंत जरी नाही दिसला तरी त्याचं पत्र तरी वाचायला मिळावं यासाठी तिचा जीव तळमळत होता. कारण चला राजापूरला म्हणताच गुमानं आपणाला जावे लागणार याची तिला कल्पना होती. 16व्या दिवशी शीला घरातील सर्व कामं आटोपून मुक्ताकडे गेली. तिला पाहून मुक्ता हसली, म्हणाली, शीला, मी तुझी वाटच पाहत होते. आलं का पत्र? शीलानं घाईनं विचारलं. हो आलंय, हे घे वाच. मुक्तानं शीलाला अनंतचं पत्र दिलं नि ती वाचू लागली. प्रिय मुक्ता, आशीर्वाद. पत्रास कारण तुझं पत्र मिळालं, वाचून आनंद झाला नि तितकंच दुःखही झालं. तुझ्या पत्रात शीलाचं पत्र पाहून तर मी आश्चर्याने थक्कच झालो. आता शीला परत सासरी गेली असेल, पण तिचं पत्र मिळालं तेव्हा माझ्या मनाची जी अवस्था झाली ती मी शब्दानं वर्णन करू शकत नाही. म्हणजे एखाद्या कर्मदरिद्र्याला कोहिनूर सापडावा तशी माझ्या मनाची स्थिती झाली. ते पत्र मी पुन्हा पुन्हा वाचलं नि फार वाईट वाटलं. मला तिच्या हृदयाची कल्पना आहे. तिला हवा होता सोन्याचा संसार, परंतु तिच्या वडिलांनाच तिच्या पदरी हे सरणावरचं सुख बांधलं आहे, त्याला इलाज नाही.
कदाचित ती आता गेली असेल, नि जर असेल तर तिला सांग की तू म्हणतेस मला विसरा, पण कसं विसरू? मी प्रयत्न करीन, पण मला यश येईल असं वाटत नाही. आणि मीही आज सरणावरचंच सुख अनुभवित आहे. मुक्ता, पत्र मिळालं त्याच दिवशी मी निघणार होतो, परंतु पुन्हा परिस्थिती आड आली. त्या दिवशी माझी प्रकृती बरी नव्हती, ताप वाढत होता. जर मला त्याच दिवशी घरी येता आले असते तर बरे झाले असते. शिलाला मी दुरून का होईना पाहिली असती, पण इलाज नाही. आता ती गेली असेल, तरी पण मी आजच निघत आहे. जर शिला अजून गेली नसेल तर मी तिला दुरून पाहीन. तिला पाहून माझे डोळे तृप्त होतील. मुक्ता, शिलाला मोगऱ्याची फुलं फार आवडतात, हे फक्त मलाच माहिती आहे. मी आतापर्यंत तिला मोगऱ्याची फुलं फार दिली आहेत, पण अलीकडे मला ती देता आली नाहीत नि पुढेही देता येणार नाहीत. परंतु जेव्हा मी मरेन तेव्हा माझ्या खिशात ती मोगऱ्याची फुलंच सापडतील, एवढंच. मुक्ता, शिला, पांडा यांना आशीर्वाद. तुमचा अनंत. ते पत्र वाचून शिला खूप रडली आणि आज न उद्या अनंत येणार आहे असं म्हणून तिनं डोळे पुसले आणि मुक्ताचा निरोप घेतला. शिवार निर्जन भासत होतं. सर्वत्र अंधार दाटला होता. मोठमोठ्या सुंदर बागा, बहरलेली पिकं, फळं, फुलं, नाना तऱ्हेंची गवतं, त्या पाऊल वाटा, पांदी, ओघळी, सारं सारं अंधारानं पोटात घेतलं होतं. फक्त पक्षी, वृक्ष आणि वारा यांचंच अस्तित्व जाणवत होतं. कारण बेडर वारा धावत होता, वृक्षांची पानं फडफडाट करीत होती आणि विश्रांती घेत घरट्यात बसलेली पाखरं मध्येच गोड आवाज काढून पुन्हा मुकी होत होती. घुबडांना चेव आला होता. ती ओढ्या ओघळीनं खेळत होती आणि आपल्या भेसूर आवाजानं घुतकार करून रात्रीचा जय जयकार करीत होती. आणि ते रातकिडे तर पागल झाले होते. ते दीर्घ किरकिर करून काय मागत होते ते त्यांनाच ठाऊक. जयवंतराव, मोहनराव नि रावसाहेब हे तिघे सोप्यात बसले होते. त्यांची जेवणं झाली होती नि ते पान सुपारी खात गप्पा मारीत होते. रावसाहेब वरचेवर सुपारी कातरीत होता.
शीला जेवून एकटीच घरात बसली होती. ती सोप्यातील बोलणी ऐकत अनंतचा विचार करीत होती. अनंतच्या पत्रातील ओळी तिच्या जिभेवर घोळत होत्या. मला तिच्या हृदयाची कल्पना आहे. तिला हवा होता सोन्याचा संसार, परंतु तिच्या वडिलांनच तिच्या पदरी ते सरणावरचं सुख बांधलं आहे. ती मनात म्हणत होती, त्यानं उद्याच यावं, म्हणजे मी जाता जाता एकदा त्याला पाहून जाईल, नंतर तो भेटणार नाही. आणि याच वेळी सोप्यात जयवंतराव म्हणाला, बरं मामासाहेब, आता आम्हाला रजा द्या, फार दिवस झाले. म्हणजे जायचं म्हणता? रावसाहेबांना विचारलं. त्याला मनातून आनंदच झाला. होय, आम्ही उद्या पहाटे निघणार, जयवंतराव म्हणाला. तुम्ही सरकारी माणसं, तुम्हाला गेलंच पाहिजे, मी तयारी करतो, रावसाहेब बोलला. आणि ते बोलणं ऐकून शीलाचं हृदय दुभंगलं. क्षणात तिच्या तोंडचं पाणीच पळालं. ती कावरी बावरी झाली. तिनं कपाळावर हाणून घेतलं नि अंथरुणावर अंग टाकलं नि मनात म्हणाली, काय हा दैव दुर्विलास. मी योजते एक नि घडत आहे दुसरंच. याचा अर्थ मी फार दिवस जगणार नाही. त्याला दुरून पाहायचंही माझ्या नशिबी नसावं. याला म्हणावं तरी काय? सकाळी मी निराशेची आग हृदयात घेऊन निघून जाईल आणि तो आशेचे दीप डोळ्यात घेऊन येईल. नि मी गेले हे त्याला समजेल तेव्हा त्याला काय वाटेल? त्याचं हळवं मन काय म्हणेल? आशानं तो कसा जगणार आणि हे दुःख तो किती दिवस सहन करील? पत्रात त्याचा आत्मा टाहो फोडून म्हणतो, मला सुख देणारे नि दुःख देणारे मला सोडून गेले आहेत, नि यात काहीच चुकीचं नाही. शीला अजून गेली नसेल तर मी तिला दुरून पाहीन. तिला पाहून माझे डोळे तृप्त होतील. अनंत, अनंत, कसलं हे तुमचं प्रेम? असंच माझ्यावर प्रेम कराल? झुराल तर निश्चित लवकरच मराल, नाहीतर तुम्हाला वेड लागेल आणि तुमची अवस्था पाहून मग मीही पटकन मरून जाईन. शीला रावसाहेबांना हाक मारली आणि ती शांतपणे चौकटीत आली. काय? उद्या पहाटे तुमची निघायची तयारी करा, रावसाहेब म्हणाला.
झुंझुरकाचं भल्या पहाटे जायचं आहे तुम्हाला, बरं का? बरं. पुन्हा ती अंथरुणावर जाऊन झोपली नि मग तिचे डोळे भरून वाहू लागले. रात्रभर तिला झोप लागली नाही. पहाटे शिलानं दुःखित अंतकरणानं तयारी केली. रावसाहेबाला तर फारच घाई झाली होती. हे तीन प्राणी इथून गेले की आपल्या डोकीवरले मोठे ओझे खाली होणार आहे असे त्याला वाटत होतं. त्यानं पहाटेच घरातील पाहुणे मंडळी गाडीत घातली आणि ज्या गावात मोटर स्टँड होता त्या गावाकडे धूम ठोकली. गाडी चालत होती, मध्येच पळत होती आणि शीला डोळे घट्ट मिटून बसली होती. आता अनंत कधीच दिसणार नाही अशी तिची खात्री झाली होती. ती अनंतच्या पत्राचा विचार करीत होती आणि स्वतःला सांगत होती, तो म्हणतो, तू म्हणतेस मला विसरा, पण कसं विसरू? मी प्रयत्न करीन पण मला यश येईल असं वाटत नाही. आणि तेच खरं आहे. एकदा म्हणाला होता, मी मेलो तरी माझा आत्मा तुझ्या भोवती घिरट्या घालीत राहील. एक एक आठवण जिवंत होऊन शिलाच्या हृदयात तरंग उठवीत होती. मुक्ता, शिलाला मोगऱ्याची फुलं फार आवडतात, ते फक्त मलाच माहिती आहे. मी आतापर्यंत मोगऱ्याची फुलं फार दिली, पण अलीकडे मला ती देता आली नाहीत नि पुढेही देता येणार नाहीत. परंतु जेव्हा मी मरेन तेव्हा माझ्या खिशात ती मोगऱ्याची फुलंच सापडतील. शिलाला त्या आठवणीचे चटके असह्य झाले. तिने पटकन डोळे उघडले तेव्हा सूर्योदय होत होता. दुपार टळून गेली आणि अनंतनं वाड्यात पाऊल टाकलं. तो घरी आलेला पाहून मुक्ताला आनंद झाला. ती उठून जागीच उभी राहिली. तिचा कंठ दाटला. ती फक्त त्याच्याकडे पाहत होती आणि तिचे डोळे अश्रू ढाळीत होते. मुक्ता, अनंत तिच्या पुढे उभा राहिला. जी. तिचे ओठ थरथरले. रडतेस का? त्यानं तिच्या सुंदर डोळ्यात पाहत विचारले. तुम्ही कुठं गेला होता? ती म्हणाली. खरं आहे, पण आता आलो आहे ना. अनंत तिचे डोळे पुसून म्हणाला, आता हस पाहू, नाहीतर मी असाच परत जाईन. तशी मुक्ता खुदकन हसली. म्हणाली, किती हो माणसांना छळायचं? तुम्हाला कुणाचीच दया कशी येत नाही?
तू कशी आहेस? मी बरी आहे. आणि पांडा? तोही. इकडे ये. काय? ती पुढे गेली आणि अनंतनं हळूच तिच्या कपाळाचे चुंबन घेतलं नि अंगातील कोट काढीत म्हणाला, मला चहा आत्ता देते. मुक्ता हर्षभरीत होऊन स्वयंपाकघराकडे पळाली. मुक्ता चहा घेऊन आली. चहाचा कप हाती देऊन अनंत तिला निहाळून पाहू लागला. मुक्ता चहा घेऊन आली. चहाचा कप हाती घेऊन अनंत तिला निहाळून पाहू लागला. माझ्यात काही बदल झालाय? तिनं विचारलं. मुळीच नाही. अनंत तिच्या टपोऱ्या डोळ्यातील लाल कुरुंद पाहत म्हणाला. तेच सुंदर डोळे, तेच नाजूक ओठ नि तीच मुक्ता अगदी जशीच्या तशी आहे. ते जाऊ दे, पण आता मला आंघोळ करायची आहे ना? मुक्ता मध्येच म्हणाली. मोरीत पाणी काढलं आहे, उठा. अनंत चकित होऊन तिच्याकडे पाहतच राहिला. म्हणाला, मुक्ता, इतक्यात पाणी तापलं कसं? सरकार, मी दररोज पाणी तापत ठेवून तुमची वाट पाहत होते. मुक्ताचे डोळे भरले. अनंत आंघोळ करून आला तेव्हा ती तशीच उभी होती. तो पलंगावर बसला. मुक्ता, उभी का? त्यानं विचारलं. मग काय करू? ती बोलली. ती खुर्ची घेऊन बस, तो म्हणाला नि मुक्ता खुर्ची पुढं ओढून बसली. मुक्ता, शिला आहे का? आजच गेली. आजच? अनंत उद्गारला. क्षणात त्याचा चेहरा उतरला. त्याची दारुण निराशा झाली. तो खिन्न सुरात म्हणाला, मी काल परवा आलो असतो तर बरं झालं असतं, परंतु इलाज नाही. तुमची तिनं फार वाट पाहिली, मुक्ता म्हणाली. वरचेवर इथे येऊन ती खूप रडत होती. अगदी दगडाला पाझर फुटावा अशी तिची परिस्थिती झाली आहे. काय म्हणत होती? त्यानं विचारलं. पुष्कळ काही म्हणत होती. आता ती विषाचे घोट घेत एक एक दिवस काढीत आहे, मुक्ता म्हणाली. कालच ती आली होती. तुमचं पत्र वाचून ती फार फार रडली नि अनंतला सांभाळ म्हणून तिनं माझ्या पायावर डोकं ठेवलं आणि तशीच रडत गेली. मुक्ता, जे वाईट व्हायचं होतं ते कधीच झालं आहे आणि शिला आता परक्याची झाली आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. परंतु ती हृदयानं माझी आहे नि शरीरानं परक्याची आहे, अनंत सद्गदित होऊन म्हणाला. म्हणूनच माझा जीव तिच्यात गुंतला आहे. माझ्या जीवनात हा एक मोठा अपघात झाला आहे.
बरं, पण पुढं काय करायचं? मुक्तानं विचारलं. पुढं काय, तू घर सांभाळायचं, तो बोलला. आणि आणि एवढंच बोलून ती थांबली. ती अनंत आल्यापासून बहरल्यासारखी दिसत होती. निरंजनाच्या ज्योतीप्रमाणे ती त्याच्यापुढं स्थिर बसली होती. अनंत म्हणाला, आणि शिलानं तुझ्या पायावर आपलं मस्तक ठेवून तुला जी विनंती केली आहे ती विसरू नको. ती विनंती मी मरेपर्यंत विसरणार नाही, मुक्ता बोलली. मला वाटत होतं शिला या घराची मालकीन होऊन येईल नि मी तुम्हा दोघांची चाकरी करीन, पण भलतंच झालं. आता विचार करून काहीच उपयोग नाही, अनंत म्हणाला. तुझ्या आईचं कसं चाललं आहे? बरी आहे ती, मी तिची सर्व व्यवस्था करीत असते, मुक्ता बोलली. ठीक. पांडा कुठे? अनंतनं विचारलं. मळ्यात गेलाय जळणासाठी, मुक्ता म्हणाली. जेवणार कधी? आता संध्याकाळी. परंतु जेवण काय करणार तू? अनंतनं विचारलं. तुम्हाला आवडणार, मुक्ता बोलली. मला काय आवडतं? सांजाला तुम्हीच सांगाल, मुक्ता हसली. मुक्ता, ती बॅग उघडून माझे पिस्तूल तिजोरीत ठेव, अनंत म्हणाला. बरं. मुक्तानं बॅगेतलं पिस्तूल काढलं नि दोन सीलबंद बाटल्या पाहून म्हणाली, या बाटल्या कसल्या आहेत? हे झोपेचं औषध आहे, अनंत म्हणाला. एक बाटली इकडे आण. मुक्तानं एक बाटली टेबलावर उभी केली आणि पिस्तूल तिजोरीत ठेवून म्हणाली, या किल्ल्या घ्या. का, ओझं झालंय? त्यानं विचारलं. आणि मुक्ता हसत स्वयंपाकघरात गेली. तोच पांडा आला. त्यानं लाकडं वाड्यात टाकली नि माळीवर गेला नि अनंतला पाहून हसला नि हात जोडून उभा राहिला. पांडा, कुशाल आहेस का? अनंतनं विचारलं. होय सरकार, पांडानं उत्तर दिलं. पांडा, मुक्तानं हाक मारली. पांडा स्वयंपाकघराकडे पळाला. त्याला मुक्ता म्हणाली, पांडा, हे 15 रुपये घेऊन गावात जा आणि कोंबडे घेऊन ये, पळ. पांडा निघाला. तोच अनंतनं मुक्ताला हाक मारली, मुक्ता जी आले. मुक्ता अनंतकडे गेली. तिला अनंत म्हणाला, मुक्ता, पांडाला सांग की मी आलो आहे हे गावात कुणाला सांगू नको म्हणावं. बर. पुन्हा ती पळत गेली. अनंत एक बाटली घेऊन हळूहळू पित होता. मुक्ता स्वयंपाक करीत होती. दोन कोंबडी चुलीवर चढली होती आणि ती चपात्या लाटीत होती. ती उठून अनंतकडे गेली तेव्हा तो शांत बसला होता.
पुढं बाटली उभी होती, ती अर्धी झाली होती. मुक्ता एक भुवई चढवून गालात हसत म्हणाली, ऐकलत का, आत्ताच पांडाला शंकर भेटला होता. पांडाकडं कोंबडं पाहून त्यानं विचारलं, पांडा कोंबडं कोणासाठी? मग त्यानं काय उत्तर दिलं? अनंतनं विचारलं. तुम्हीच सांगा पाहू. मुक्ता हसत बोलली. त्यानं माझं नाव सांगितलं असेल, अनंत म्हणाला. अहो, पांडानं सांगितलं आमचा मालक लवकर परत यावा म्हणून आम्ही देवाला कोंबडं कापणार आहे. मुक्तानं खुलासा केला आणि ती दोघं मोठ्यानं हसली आणि लगेच अनंत गंभीर झाला. म्हणाला, मुक्ता, स्वयंपाक झाला? नाही. का, भूक लागली? तिनं विचारलं. नाही, तो उत्तरला. मग काय पाहिजे? पुन्हा तिने विचारले. इकडं ये, सांगा. ती पुढं गेली. त्यानं उठून तिला जवळ घेऊन कवटाळली नि मग त्यानं तिचं एक दीर्घ चुंबन घेतलं. ती म्हणाली, तव्यात चपाती आहे, स्वयंपाक उरकते नि येते. त्यानं तिला सोडताच ती वाऱ्यासारखी पळाली. मुक्ताचा स्वयंपाक झाला तेव्हा दिवस पार मावळला होता. अंधार वाढत होता. गावातील वातावरण बोलकं झालं होतं. अनंतच्या टेबलावरचा पितळेचा सुंदर दिवा जळत होता. मुक्ता अनंतची वाट पाहत बसली होती. तो आत्ता येतो म्हणून शंकरकडे गेला होता. आज मुक्ता उल्हासित झाली होती. थोड्याच वेळापूर्वी अनंतानं तिला जवळ घेतली होती. तेव्हापासून तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. ती त्याला देव मानित होती. त्यानं आपली सारी दौलत तिच्या हवाली केली होती आणि म्हणून मुक्ता आपलं सर्वस्व त्याला अर्पण करायला तयार झाली होती. आता त्यानं क्षणभरही दृष्टीआड होऊ नये असं तिला वाटत होतं. तो आता येणार आहे हे ती विसरून उगीचच आतुर झाली होती. तिला एक एक क्षण युगासारखा वाटत होता. शेवटी ती उठली. पांडाला पाठवावा म्हणून माळीवरून खाली आली, पण खाली पांडा नव्हता. मग ती तिथंच विचार करीत उभी राहिली. तोच अनंत नि पांडा आले. मुक्ता म्हणाली, काय आज घरची आठवण होती की नाही? घरची आठवण झाली म्हणून तर आलो, अनंत म्हणाला. नाहीतर भलतीकडेच गेलो असतो. चल, तुला काय वाटलं मी पुन्हा कुठेतरी जाईल? पळपुट्या माणसांचा काय नेम सांगावा, मुक्ता बोलली. पळपुट्या माणसाचा काय नेम सांगावा, मुक्ता बोलली. अनंत आपल्या खोलीत जाऊन खुर्चीवर बसला. अर्धी बाटली त्याच्या पुढं उभी होती. मुक्ता, त्यानं हाक मारली.
आले. मुक्ता धावत आली. हे ग्लास धुवून आण, अनंत बोलला. मुक्तानं ग्लास धुवून आणले नि परत गेली आणि अनंत ती बाटली संपवू लागला. उशिरानं मुक्ता परत आली नि त्याच्यासमोर एक खुर्चीवर बसून पाहू लागली. तेव्हा अनंत धुंद झाला होता. मुक्ता जी, पांडाला जेवण वाढ. कधीच वाढले आहे. मग आपणही जेवूयात, चल. अनंत आणि मुक्ता यांचं जेवण झालं. ती दोघे बोलत बसली होती. मुक्ता हसत होती, त्यामुळे ती अधिकच मोहक आणि आकर्षक दिसत होती. अनंत तिला निहाळीत होता. त्यानं पाहिलं की ती आपला छातीवरचा पदर सावरीत होती. ती मनात म्हणत होती, हा वनवासी गेलेला राम परत आला आहे, यानं परत जाऊ नये. आणि त्याच वेळी अनंत म्हणाला, मुक्ता, मला झोप आली आहे. मग झोपा की. तू कुठं झोपणार? कुठेही झोपेन. मुक्ता, एक गोष्ट बोलू? बोला की. आता या जगात मला कुणीच नाही. कबूल. आणि तूच आहेस. कबूल. मग इकडे ये. ती पुढं गेली. काय करू? काही नको, माझ्या अंगावर घाल. पण तू. तो पुढं बोलला नाही. मुक्ता उठली. त्यानं उठून तिचा हात धरला. ती म्हणाली, थांबा, मी परत येते. अनंतनं तिला सोडली. मग ती खाली गेली. मुख्य दरवाजा बंद करून पुन्हा वर आली. मग तिनं खोलीचं दार बंद केलं आणि हळूच पुढे गेली. पलंगाजवळ थांबली तेव्हा ती गोंधळली होती. तिचं हृदय धडधडत होतं. ती पुलकित झाली होती. लाजेमुळे तिचे गाल लाल झाले होते आणि लोह चुंबकाकडे सुई ओढली जावी तशी ती पलंगाकडे सरकू लागली. तिनं दिवा मालवला आणि पलंगाजवळ जाऊन गपकन अनंतच्या शेजारी कलंडली नि क्षणात त्याच्या कुशीत गडप झाली. त्याला बिलगली. त्याच्या हृदयाला हृदय भिडवून एका आगळ्या सुखात निमग्न झाली. पहाट झाली. कुसवाच्या आत असलेली केळी, लिंबू, फणस, आंबा या झाडांवर पाखरं बोलू लागली. पूर्वेला तांबूस रंगाचा मुलामा चढला होता. नि मुक्ताला जाग आली. तशी ती लाजली नि हळूच अनंतपासून दूर झाली आणि स्वयंपाकघरात गेली. मुक्तानं अंघोळ केली, मग चहा केला नि न्याहारीची तयारी करून पुन्हा ती अनंतच्या खोलीत गेली. तेव्हा तिचा सुंदर चेहरा उजळला होता. तिची मान लाजेनं नम्र झाली होती नि तिच्या चालीत एक नवी लय आली होती. मुशीत घालताच सोन्याचा आकार बदलावा तद्वत मुक्ताच्या देहाला नवा आकार आला होता. तिला पाहून अनंत चकित झाला.
आंघोळीचं पाणी काढलं आहे असं म्हणून तिनं जीभ चावली आणि मान खाली घालून ती गरकन फिरून स्वयंपाकघरात गेली.